आजच्या कथेचे नाव आहे स्मार्ट अॅप पेक्षा स्मार्ट विचार महत्त्वाचा. अनिकेत नावाचा एक विद्यार्थी होता. संगणक आणि कोडिंगमध्ये त्याला प्रचंड रस होता. तो लहान वयापासूनच ॲप्स, गेम्स तयार करत असे. शाळेतील शिक्षक त्याच्यावर खूप गर्व करत. त्याच्या पालकांनाही वाटायचं आपला मुलगा एक दिवस मोठा सॉफ्टवेअर इंजिनियर होईल. एकदा शाळेतील एका स्पर्धेसाठी अनिकेतने एक खास ॲप तयार केलं, मार्क माय एक्झाम. या ॲपमुळे विद्यार्थी फोटो टाकून त्यांच्या उत्तरपत्रिकेतील गुण लगेच समजू शकत होते. हे ॲप अतिशय उपयुक्त ठरलं आणि शिक्षकांनी त्याचं कौतुक केलं. पण काही दिवसांनी त्याचा एक मित्र रोहित म्हणाला, अनिकेत, हेच ॲप जर आपण थोडं बदललं तर उत्तरपत्रिकेतील गुण बदलता येतील, म्हणजे एडिट करता येईल. अनिकेत हसून म्हणाला, ते गैरप्रकार ठरेल. पण रोहितने विचाराचं बीज पेरलं होतं. दुसऱ्या दिवशी अनिकेतने प्रयोग म्हणून एक बेटा ॲप तयार केलं, स्मार्ट एडिट, जे स्कॅन केलेल्या उत्तरपत्रिकेत गुण बदलून देत होतं. त्याने कोणालाही सांगितलं नाही, पण काही जवळच्या मित्रांना दिलं. हळूहळू हे ॲप अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू लागलं. शाळेत एक वेगळीच लाट आली. अचानक बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क वाढू लागले. शिक्षकांना शंका आली. एक दिवस शाळेच्या तंत्रज्ञान विभागाने चौकशी सुरू केली आणि एक स्क्रीनशॉटमुळे सर्व उघड झालं. ॲपवर डेव्हलप बाय अनिकेत असं क्रेडिट होतं. शाळेने त्याला बोलवून विचारणा केली, तू हे का केलंस अनिकेत? तू तर आमचा सर्वात हुशार विद्यार्थी आहेस. अनिकेत गप्प झाला. त्याला काय बोलावं सुचत नव्हतं. तो फक्त म्हणाला, मी फक्त बघायचं ठरवलं होतं. आणि नंतर ते हाताबाहेर गेलं. त्याचं ॲप शाळेने बॅन केलं. त्याला एक महिन्यासाठी स्पर्धांमधून बाहेर करण्यात आलं. सर्वाधिक दुःख त्याच्या पालकांना झालं. एके संध्याकाळी त्याच्या बाबांनी त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. अनिकेत, तुझं कौशल्य अमूल्य आहे, पण तंत्रज्ञान म्हणजे केवळ शक्ती नव्हे, ती जबाबदारीही आहे. बुद्धीचा वापर करताना नीतीसुद्धा तेवढीच गरजेची असते. त्या रात्री अनिकेतने बराच विचार केला. तो स्वतःशी खूप निराश होता, पण त्याने एक ठाम निर्णय घेतला. आपल्या ज्ञानाचा वापर चांगल्या कारणासाठीच करायचा. पुढील प्रकल्प म्हणून त्याने एक ॲप तयार केलं, रीड फॉर ऑल. हे ॲप दृष्टीहीन विद्यार्थ्यांना त्यांच्या पुस्तकाचं ऑडिओ रूपांतरण करून देत असे. ॲपमध्ये वाचनाचा वेग, भाषेचा पर्याय आणि स्पष्ट उच्चार यासाठी खास कोडिंग वापरलं होतं. हे ॲप शाळेत सादर झालं तेव्हा सर्वजण भारावले. एक दृष्टीहीन विद्यार्थ्याने स्टेजवर येऊन फक्त एवढंच म्हटलं, अनिकेत, तू मला पुस्तक वाचायला दिलंस, खूप धन्यवाद. त्या दिवशी अनिकेतने डायरीत लिहिलं, कोड शक्ती आहे, ती निर्माणही करू शकते आणि विध्वंसही. निर्णय आपला असतो, आपण कोणती दिशा निवडतो.
तंत्रज्ञान हे शस्त्रासारखं आहे. त्याचा उपयोग आपल्यासाठी, आपल्याला समाजासाठी उपयोगी पडणाऱ्या गोष्टींसाठी करायचा असतो. केवळ हुशारी पुरेशी नसते, तिच्यासोबत नीतिमूल्यांची जोड आवश्यक असते.